नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आलो आम्ही सारसोळे गाव शिवगणेश मंदिर. आणि का आलोय ते दाखवतो मी तुम्हाला थोड्याच वेळात. हे बघा, आता आलोय आम्ही मंदिरात आतमध्ये आणि आज इथे काय आहे ते दाखवतो तुम्हाला. आज आहे गुरुपौर्णिमा उत्सव. माझ्या मुलाचे सार्थकचे गुरुजी गुरुवर्य अशोक बुवा म्हात्रे यांनी गुरुपौर्णिमेचा प्रोग्राम ठेवला आहे. आणि इथे समोरच बघा कोण बसले आहेत, नवी मुंबई भूषण श्री रामभाऊ पाटील. आणि खूप दिवसात भेट झाली यांच्याबरोबर. हे आपल्या व्हिडिओमध्ये नेहमी असतात, माहिती असेलच तुम्हाला वाशीगावपासून. चला आलोय तर बाप्पाचं दर्शन घेऊ पहिला, प्रोग्राम सुरू व्हायच्या आधी. छान मंदिर आहे, दाखवतो. हे मस्त मंदिर आहे. ओम नमः शिवाय. शिवलिंग बघा किती मस्त आहे, छान मंदिर आहे. कधी इथे आले सरसोडीला तर नक्की भेट द्या.
माता सरस्वती माते की जय.
हे बघा, गुरुपूजनासाठी सुरुवात झालेली आहे. आता सर्व शिष्य बाबांचे गुरुपूजन करतील, आईचे पण. आता गुरुपूजनानंतर सर्व शिष्यगण एक एक अभंग सादर करतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान. गुरु आणि शिष्य यांचं प्रेम तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
अत्यंत आदरातिथ्याने आणि विनम्रता जोपासून संत शिरोमणी
हे बघा आपला लिटल चाम्प.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज, ज्ञानांचा राजा संत या सर्व
व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघत राहा. थोड्याच वेळात सार्थक एक अभंग घेईल.
रचनांच्या माध्यमातून संत तुकाराम.
शिरावर हात ठेवला आणि संत तुकाराम महाराज जगद्गुरु या पदापर्यंत येऊन पोहोचले. प्रासादिक भजन मंडळ यांच्या वतीने सन्माननीय अशोक.
आता थोड्याच वेळात तुम्हाला अभंग ऐकायला भेटेल.
गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण एक संकल्प करूया, प्रेम जिव्हाळा आपुलकीचे पेरीत जाऊ दाणे.
सुरुवात होत आहे प्रोग्रामला. संपूर्ण व्हिडिओ बघा.
असे सन्माननीय माजी नगरसेवक गिरीशजी.
खूप छान.
नातू सार्थक पाटील या त्यांच्या कुटुंबामध्ये सगळ्या कुटुंबाचं सगळं सार्थक करणारा हा सार्थक पाटील किती लहान दिसतो, पण दिसतो तसा नसतं, हे आपल्या सार्थकनी दाखवून दिलेले आहे. काय आमच्याकडे त्याचं गाणं झालेलं आहे, म्हणून मला त्याचं कौतुक करावंसं वाटतं. आणि त्याच्या सप्ताह असतो, त्याचं आमंत्रण.
तुझी चिंता त्यासी सर्व आहे. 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 नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. तुझी चिंता त्यासी सर्व आहे.
अन्य नाही तुझे तुझे वैभव, अन्य नाही तुझे. एका केशवराजे सकळ सिद्धी, एका केशवराजे सकळ सिद्धी, एका केशवराजे सकळ सिद्धी, एका केशवराजे सकळ सिद्धी. समाधी हरीची समसुखे, समाधी हरीची समसुखे.
हा सुख सोहळा स्वर्गी नाही लागूनिया पाया.
आजचा माझ्या मुलाचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.